निर्भीड निष्पक्ष उत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज यू सर आपल्याला अभिनंदन अभिनंदन येस सर येस सर थँक्यू थँक्यू सर थँक्यू अहिल्यानगरच्या जनतेकरता मी शबोधित करतो ज्यांनी आमच्या राष्ट्रवादी भाजपाच्या युतीला प्रचंड यांनी आपलं पाठबळ दिला आशीर्वाद दिला विजय आमचे विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा आहे अभिजय आमचे राज्य देशाचे आपले कर्तव्य मुस्लिमान आम्ही बाईचा आहे विजय यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आज जगीपमान ये पक्षाला भारताचं पक्ष मिळालं ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस <coughs> साहेबांचा आहे आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची युती जी जी त्या पक्षाचे नेते ने मान्य अजितदादा पवार यांचं यांना सुद्धा या आयुष्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो तर मला मनापासून या शहराचे लोकप्रिय आमदार मान्य संग्रामबाई जगताप आणि आपले डॉक्टर सुजय विखे पाटील दोघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि इतकी अभेदर राहिली दोघांच्या कष्टच आपल्याला पाहायला मिळतं की आठवसाच पैकी झालं जागा अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये एवढं मोठं यश वृत्तम मिळालंय त्यांचं सुद्धा मी दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो आपण पाहिलं संख्या आहेत मात्र एकही जागा तरी पक्षाला आली नाही उगटाही कुठंतरी एका जागेवरच विजय झाले नाही एकंदर परंतु जनतेने नाकारलं त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया लागवड व्यक्त केली आहे त्यांनी आरोप केले होते की बा भारतीय जनता पार्टी गावा आणत आहे गावाचं राजकारण करत आहे पक्षाचं राजकारण करते त्यांनी आरोप केला जनतेने आता लोकशाही पद्धतीने उत्तर दिलं वर पुन्हा अरे त्यांचा निवडणूक आयोगावर नेते आता नेते आरोप करायला झाला की तर निवडणूक आयोगावर आरोप करायचे पण जे फॅशन झालेली आहे ती आरोप करायचे पण या लोकशाही प्रक्रियेमध्ये जनतेचा कौल स्वीकारायचा नाही आणि फक्त व्यवस्थेवर टीका करायची करता करता जनतेचा सुद्धा त्यांचा अर्थविश्वास झाला नाही हे सगळ्या राज्यभरातल्या महापालिका निवडणुकीत आपल्या स्पष्ट दिसतात प्रचारात दंड आता मात्र निकालानंतर काय झालेलं सुरू आहे त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आम्ही विशेष ते कार्यक्रम कार्यकर्तो जनतेसमोर गेलो होतो अमरावती आमदार संक्रभाई जगताप असतील बे असतील त्यांनी

महाराष्ट्रामध्ये फाकडे ब्रँड मध्ये सध्या म्हणजे निवडणुकी महापालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एकत्र आले होते मात्र कुठेही त्यांचा जन्म झाला नाही पुणे झाले आणि महाराष्ट्रातून निवडणुकीत कोणी जर माझ्या प्रतिक्रिया पाहिला मी सांगितलं कोणी एकत्र निवडणूक बदलत नाही की ही लोकशाही पद्धतीमध्ये ज्यांचा जो आपल्यासाठी झगडतो काम करतो त्याच्यासाठी त्यांना त्यांचं त्यांनी बदल वेळ असतो मुंबईच्या पायाभूत सुविधा बदलताना एवढा मोठा प्रचंड बदल मान्य निवर्थित पद्धती करून दाखवला असेल असेल आता आहे आता इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहते बरोबर त्यामुळे त्यांनी दिवस घरातून जागा व्हायचं आणि मग बाहेर यायचं आणि मग आम्ही एकत्र झालो म्हणून सांगायचं आजच्या काळात त्यांच्याला मान्य नाही आहे हा मुंबई महापालिकेचा निकाल पण सांगतो पुणे महानगरपालिकेचा निकाल गुणप्रिंच नगर महापालिकेमध्ये उपाटला डोकं नाकारलंय राष्ट्रवादी पवार शरद पवार पक्षाला नाकारलंय सगळ्या ठिकाणी त्यांची दुर्दान झालेली आहे परंतु म्हणून की एकत्र येण्याने काही फरक पडत नाही लोक या युतीनं आहे की एकत्र येणार असं दिसतं सर महाराष्ट्र में